नमस्कार, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महाराष्ट्राचा कौल कुणाच्या बाजूने आकडेवारी समोर. राज्यात काल विधानसभा निवडणुका पार पडल्या, त्यातच आता महाराष्ट्राचा कौल कुणाच्या बाजूने गेला ते पाहूया. भाजपला 78 जागा मिळण्याची शक्यता समोर आली आहे, तर शिंदेंच्या शिवसेनेला 26 जागा मिळण्याची शक्यता समोर आली आहे, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाला 14 जागा मिळण्याची शक्यता समोर आलेली आहे, तर काँग्रेसला 60 जागा मिळण्याची शक्यता समोर आली आहे, तर ठाकरेंच्या शिवसेनेला तब्बल 44 जागा मिळण्याची शक्यता समोर आली आहे, तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला 46 जागा मिळण्याची शक्यता समोर आली आहे, तर इतर अपक्ष उमेदवारांना 20 जागा मिळण्याची शक्यता समोर आली आहे. गठबंधन जागा आकडेवारी पाहता महायुतीला 118 जागा मिळण्याची शक्यता आहे, तर महाविकास आघाडीला 150 जागा मिळण्याची शक्यता आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय आम्हाला नक्की कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.